नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मराठवाड्याला आरक्षण भेटावं यासाठी जो GR भेटलेला आहे, निघालेला आहे, त्या GRच्या विरोधामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोन ठिकाणी याचिका दाखल झालेल्या आहेत. तर मराठ्यांच्या वतीनं तीन ठिकाणी पिटिशन दाखल करण्यात आले आहेत. या संदर्भात थोडीशी माहिती घेऊ की कायदेशीर प्रक्रिया काय होईल. तर अगदी भुजबळ सुद्धा सांगत होतं की आम्ही मंगळवार बुधवारपर्यंत वाट पाहू आणि याचिका वगैरे दाखल करू, आणि त्या पद्धतीने त्यांनी याचिका दाखल केली आहे. आता पिटिशन दाखल केलं असल्यामुळं एक फायदा निश्चितपणे होईल की मराठा समाजाची बाजू ऐकल्याशिवाय कोर्ट कुठल्या प्रकारचा निर्णय देणार नाही. म्हणजे काय की जर पिटिशन दाखल केलं नसतं तर याचिका दाखल झाली असती, याचिकाकर्त्याचं म्हणणं ऐकलं असतं, कोर्टाला जे वाटलं त्या पद्धतीनं कोर्टाने निर्णय दिला असता. परंतु या प्रकरणामध्ये मराठ्यांना आपली बाजू मांडण्याचा तिथं हक्क मिळेल आणि मग सरकार सरकारच्या बाजून बाजू मांडेल आणि मराठा समाजही आपल्या बाजूनं बाजू मांडेल आणि ते ऐकल्याच्या नंतर कोर्ट नंतर आपला काय जो काही निर्णय असेल तो निर्णय देईल. त्याच्यामुळं थोडंसे हा GR टिकवण्यासाठी सहकार्य होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोन ठिकाणी याचिका दाखल करण्यात आली आहे. तर सुप्रीम कोर्टामध्ये एका व्यक्तीने दाखल केली आहे, हायकोर्टामध्ये NGOने दाखल केली आहे. तर मराठा समाजाच्या वतीनं गंगाधर काळकुटे यांनी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि खंडपीठ या तीन ठिकाणी याचिका दाखल केली आहे. त्याच्यामुळे ह्या तिन्ही ठिकाणी, तीनपैकी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे ज्यावेळेस प्रकरण चालेल त्यावेळेला काळकुटे यांना आपली बाजू मांडण्याचा चान्स भेटेल आणि त्या परिस्थितीमध्ये हा GR कसा बरोबर आहे आणि तो कसा आवश्यक मराठ्याला आरक्षणासाठी तो कसा लागू होऊ शकतो किंवा ती कसं कायदेशीरदृष्ट्या कसा योग्य आहे हे सांगण्याची संधी काळकुटे यांना भेटेल मराठा समाजाच्या वतीनं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या बाबतीमध्ये काय होईल आपल्याला वेळोवेळी कळेल. परंतु कॅव्हिट दाखल करण्याचा शहाणपणा यांनी केला, त्यामुळं निश्चितपणे मराठा समाजाला सुद्धा हा GR रद्द करण्याच्या पूर्वी आपलं मत मांडण्याची संधी मिळेल आणि त्यामुळं योग्य पद्धतीनं मत मांडून हा GR टिकवण्यासाठी मराठा समाजही प्रयत्न करेल आणि सरकारची तर ती जबाबदारीच आहे. त्याच्यामुळं हे पुढे होईल काहीतरी, परंतु आत्ता कंडिशनला GRच्या विरोधामध्ये दोन ठिकाणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. हा GR रद्द करण्यात यावा म्हणून.